पेण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अतुल नंदकुमार म्हात्रे यांच्या प्रचारार्थ खारेपाट वाशी विभागात अतुल म्हात्रे यांनी विभागातल्या बहुतांशी गावांना भेटी देत येथील प्रत्येक गावात जाऊन विविध समस्या जाणून घेतल्या. गेली अनेक वर्ष झाली इथल्या प्रस्थापितांनी अजून देखील इथला पाण्याचा प्रश्न सोडवलेला नाही. पण येत्या दिवसांमध्ये येथील जनतेला माझ्याकडून अपेक्षा आहेत की हा प्रश्न कायमचा सुटावा आणि मी कबुली देतो की हा प्रश्न मुळापासून सोडवणार आहे. पण त्याचबरोबर मी या विभागातल्या युवकांसाठी देखील रोजगाराची समस्या आहेत, या रोजगाराच्या समस्येवरती सुद्धा काम करणार असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. या विभागात वाड्या वस्त्या ज्या इथल्या आहेत, गावांपासून दूर आहेत, शेतावरती घरं आहेत, इथे अजून देखील गाडी पोहोचत नाही, अजून देखील रस्ते झाले नाहीत, पाण्याची कुठलीही सुविधा नाही. तसंच येथील जनता वर्षभर पांगोळी विहिरीतील पाणी पितात. या ज्या काही समस्या आहेत या समस्यांवर कायमचा तोडगा काढून येथील परिसर सुजलाम सुफलाम करणार असल्याचं अतुल म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
समस्या या संपूर्ण विभागामध्ये आहेत. पाण्याची जटिल समस्या प्रत्येक गावकरी कोणाकडेही आपण आशीर्वाद मागायला जातो तर पहिल्यांदा ते हीच मांडतात की गेले अनेक वर्ष झाली इथल्या प्रस्थापितांनी अजून देखील इथला पाण्याचा गहन प्रश्न सोडवलेला नाहीये. पण येत्या दिवसांमध्ये त्यांना माझ्याकडून ती अपेक्षा आहे की हा प्रश्न सुटावा आणि मी कबुली देतो की हा प्र- प्रश्न मुळापासून सोडवणार आहोत आपण. त्याचबरोबरीने या विभागातल्या युवकांसाठी देखील रोजगाराची समस्या आहे. या रोजगाराच्या समस्येवरती आपण काम करणार आहोत. अनेक वाड्या वस्त्या ज्या इथल्या आहेत, गावांपासून दूर आहेत, शेतांवरती घरं आहेत, इथे अजून देखील गाडी पोचत नाही, अजून देखील रस्ते झाले नाही, पाण्याची कुठलीच सुविधा नाही, वर्षभर लोक पागोळी विहिरीतलं पाणी पितायत. या ज्या गहन समस्या इथे आहेत आणि आता त्यातनं एम एम आर डी सारखा बलाढ्य प्रकल्प आलेला आहे एनटीडीएच्या नावाखाली. या प्रकल्पामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सक्तीचं भूसंपादन करण्याचे अधिकार शासनाने एम एम आर डी दिलेले आहेत. अशा गंभीर प्रकल्पासंदर्भात देखील भूमिका मांडून आपल्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचून त्यांना विकासाच्या प्रवाहामध्ये, मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न मी करणार आहे. या सगळ्या प्रकारच्या आपण इथे प्रचारादरम्यान आपले विचार मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि जन आशीर्वाद आपल्याला लोकांकडनं खरोखर मिळतोय. आम्ही या संपूर्ण पेण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक विभागामध्ये जाऊन या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने लोकांचा आशीर्वाद घेऊ पाहतोय. धन्यवाद.